तर आपला दोन चलातील रेषीय समीकरणामधला थिअरी पार्ट संपलेला आहे. आता सराव संच 5.1 मधला पहिला प्रश्न आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की कोणतेही 5 आपले दोन चलातील रेषीय समीकरण तयार करायचे. तर आपण उदाहरण म्हणून काय केलं, एकतर तुम्ही काय करायचे, एकतर पाठीमागचे जे झालेले उदाहरण आहेत ते लिहायचे, नाहीतर अशा पद्धतीने तुम्ही मांडणी करू शकता. दोन चल घ्यायचे, त्यांच्यासोबत संख्या, असे ह्या पद्धतीने आपण 5 समीकरण तयार केलेले आहेत. पहिला आहे x अधिक y बरोबर 7, दुसरा आहे 2x अधिक 3y बरोबर 15, x वजा y बरोबर 3 हा तिसरा, आणि त्यानंतर मग 3x अधिक y बरोबर 17 आणि पाचवा आहे x अधिक 2y बरोबर 11. हा पहिला प्रश्न आपला झाला. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेले x अधिक y बरोबर 7 याच्या 5 उक्कल पाहायचे. तर उक्कल काढत असताना आपण काय करायचंय, या दोन्ही चलापैकी एका चलाची किंमत ठेवायची आणि आपोआप तुम्हाला उक्कल भेटून जाईल. आपण काय करू, x बरोबर 0 ठेवू, म्हणजे तुम्हाला दोन्ही उक्कल भेटत राहील. बघा, x बरोबर जर 0 ठेवलं तर अधिक y बरोबर 7, म्हणजे y बरोबर किती आलं 7. तर पहिली उक्कल भेटली बघा तुम्हाला x, y बरोबर 0, 7. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, परत x च्या व्हॅल्यू आपल्याला ठेवायच्या आहेत. पहा, x बरोबर आपण ठेवू, समजा x बरोबर आपण 1 ठेवलं तर पाहू बघा, 1 ठेवू, x बरोबर 1 ठेवायचे, 1 अधिक y बरोबर 7, y ला y, 7 ला 7, ही अधिक आहे तिकडे गेला वजा 1, म्हणजेच y ची किंमत तुमची झाली 6. उक्कल नंबर 2, ही दुसरी उक्कल आहे x, y आलंय आपल्याजवळ 1, 6. त्यानंतर तिसरी उक्कल आपण काढायची आहे, तर x बरोबर आपण ठेवू समजा 3, x बरोबर 3 आपल्या मनावर कोणत्या पण संख्या ठेवू शकतो आपण. तर x च्या ठिकाणी 3 अधिक y बरोबर 7, म्हणजे y बरोबर 7, हे 3 तिकडे गेल्यावर वजा 3, म्हणजेच y बरोबर 7 मधून 3 गेले राहिले 4. तर पहा, आपण तिसरी उक्कल काढलेली आहे इथं. आता x बरोबर किती ठेवलं होतं आपण, 3, 3 ठेवला असता आपल्याजवळ y ची किंमत आलेली आहे 4, म्हणजेच उक्कल x, y बरोबर 3, 4. अशा पद्धतीने आपण y च्या किमती सुद्धा ठेवू शकतो बरं का आपल्या मनावर. आता समजा आपण y बरोबर 2 ठेवू, आता वायच्या ठिकाणी 2 लिहायचं, म्हणजेच यक्स अधिक 2 बरोबर 7, म्हणजे यक्स जशाला तसं राहील, हे 7 जशाला तसे, हे अधिक 2 तिकडे गेला वजा 2, म्हणजे यक्सची व्हॅल्यू काय आली आपल्याजवळ? 5. ही उकल किती नंबरची आहे आपली उकल? ही 4 नंबरची आहे. तर यक्स कॉमा वाय बरोबर आलं आपलं, यक्सची व्हॅल्यू आधी लिहा आणि वायची व्हॅल्यू नंतर लिहा, अशा पद्धतीने. आणि अजून एक आपल्याला सोडवायचंय, पहा पाचवी उकल काढू आपण. उकल काढायचे पाचवी, तर आपण y बरोबर समजा 3 ठेवू. तर आपलं समीकरण आहे x अधिक 3 बरोबर 7, म्हणजे x बरोबर हे 7ला 7, हे अधिक तिकडे गेला वजा 3, म्हणजे x ची व्हॅल्यू काय आली आपली? 4. परत अजून एक उकल आली आपल्याजवळ, 4 कॉमा सॉरी x comma y बरोबर 4 कॉमा 3 झालं.